अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. Mahamedia24 news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. इचलकरंजीत घटस्फोटित महिलेशी लग्नाचे आमिष दाखवून बलात्कार व 40 लाखांची फसवणूक, आरोपीला सशर्त जामीन. पिंपरखेड हादरले, बिबट्याच्या हल्ल्यात 13 वर्षीय रोहन बोंबेंचा मृत्यू. राहुरी तालुक्यातील लाख गावामध्ये बापलेकांकडून महिलेला फसवणूक व वारंवार बलात्कार, खोटे मृत्यूपत्र तयार करून 3 एकर जमीन हस्तगत. फडणवीसांनी आदित्य ठाकरेंना पप्पूची उपमा दिल्यानंतर भाजप आणि सेनेमध्ये वाकयुद्ध. शेलारांनी नकळत फडणवीसांना पप्पू ठरवलं, उद्धव ठाकरेंची टीका, भाजपचं जोरदार प्रत्युत्तर. मतदार यादीवरून धार्मिक राजकारणाला वेग. ठाकरेंना केवळ भोईर पाटील हेच दुबार मतदार दिसले, अन्सारी शेख दिसले नाहीत का, शेलारांचा सवाल. तर बोगस मतदार असल्याचं मान्य केल्याने आभार, रोहित पवार यांचा पलटवार. लोकसभेला वापरलेली यादीच विधानसभेला देखील वापरली गेली. मतदार यादीवरती बोट ठेवणाऱ्या विरोधकांना बावनकुळेंचं प्रत्युत्तर. तर महायुतीलाच 51% मत मिळतील असा विरोधकांचा सर्वे असल्याचाही दावा. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणावरून सुषमा अंधारे यांचे ठिय्या आंदोलन. पोलीस तपासावरती प्रश्न उपस्थित करत अंधारे आक्रमक. जयकुमार गोरे आणि चाकणकरांवरती देखील हल्लाबोल. वकील असीम सरोदे यांची सनद पुढच्या 3 महिन्यांसाठी रद्द. बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्रने सरोदेंना दिला दणका. महिला वनडे विश्वचषक खिशामध्ये घालत भारतीय महिला ब्रिगेडने इतिहास रचला. दक्षिण आफ्रिकेला धूळ चारत विश्वविजय. विश्वचषकावरती नाव भारतीयांचा ऊर अभिमानाने खुलला. हरिनामाच्या गजरात Kolhapur ते प्रति पंढरपूर नंदवाळ कार्तिकी दिंडी सोहळा संपन्न. पंचक्रोशीतील 84 गावातील तरुण मंडळे, वारकरी परिवारांचा उत्स्फूर्त सहभाग. Mahamedia24 news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.